प्रचंड मोठा जलाशय आणि त्याच्या भोवती असलेली सुंदर निसर्ग संपदा ही दाखवतोय मी तुम्हाला. आणि या हिरवाईच्या कडेला मस्तपैकी एक बांधकाम सुरू आहे. कदाचित कुणातरी एक्स वाय झेड श्रीमंत व्यक्तीचा बंगला, पलीकडं पण एक बंगला. ज्यांनी हे लोकेशन निवडलंय त्यांना तर मी सॅल्यूटच करतो. जरी त्यांचं हे सेकंड होम असलं तरी पण इथं यायला खूप छान वाटणार आहे त्यांना. त्यांना असंच आयुष्यात यश मिळत राहो याच सदिच्छा. या जलाशयाच्या पुढे जो एक डोंगराळ भाग आत्ता मी फोकस करतोय त्याच्यावरती आता या कॅमेऱ्यात कॅच होतीये, तुम्हाला थोडंसं धुसर दिसेल, पण एक पवनचक्कीची रांग आहे. चौकशी अंती असं समजलं की ह्या पवनचक्क्या ह्या काही प्रायव्हेट नाही आहेत, तर या महावितरण कंपनीनी म्हणजे आपल्या सरकारी कंपनीनी वीज निर्मिती होण्यासाठी बसवलेल्या पवनचक्क्या आहेत. खूप सुंदर इथे हवा, हा प्रचंड जलाशय तुम्हाला मी दाखवतोय, त्याची लांबी रुंदी. बरेचसे लोक असे बायकार इथून जाताना या ब्रिजवर थांबतात आणि या निसर्गाचा असा आस्वाद घेतात. चारी बाजूला कॅमेरा फिरवून मी तुम्हाला या जलाशयाच्या आजूबाजूला असलेली सगळी हिरवाई दाखवतोय. अतिशय सुंदर वातावरण. दूरवर काही असे रिसॉर्ट्स बांधलेले आहेत, तिथंसुद्धा काही लोक वास्तव्यास येऊन तो आस्वाद घेतात, या निसर्गाचा मनमुराद आनंद लुटतात.
या भागात असे हे रिसॉर्ट्स खूप आहेत. पहा, हे सर्वात महत्त्वाचे पक्षी कावळा. आवाज आला की उडून गेले. पुन्हा एकदा मी तुम्हाला त्या पवनचक्कीचा नजारा मुद्दाम दाखवतोय. सांगोल्याच्या पुढं जाल आपण सांगली रोडला तेव्हा आपल्याला असा डोंगराळ भागाचा पवनचक्क्या बसवून उपयोग केलेला आढळतो. परंतु त्या ठिकाणी चौकशी केली होती तेव्हा असं निदर्शनास आलं की काही श्रीमंत लोकांनी त्या पवनचक्क्या बसवल्यात. म्हणजेच डोंगराचे मालक जे कोणी असतील त्यांच्याशी काही ना काही करार करून, अर्थात अशा जेव्हा गोष्टी घडतात तेव्हा गरीब हा पिचला जातो आणि कवडी मोल त्याला किंमत मिळते आणि नको ती माणसं गब्बर होतात. हा आपल्याकडचा एक सिद्धांतच बनून गेला आहे. खूप छान वाटतं ही निसर्गसंपदा, हा इतका मोठा जलाशय, याच्यातून सुद्धा सरकारला रेव्हेन्यू मिळू शकतं. तुम्ही या ठिकाणी जर सरकारी जमिनी असतील तर सरकारच्या नियमाप्रमाणे बोटिंग क्लब एखादा इथं जर तुम्ही अलाउड केलात, आता हा मावळ भाग येतो, त्या भागात जे कोणी राजकारणी असतील कार्यरत त्यांना मी हे सुचवतोय की अशा या जलाशयांचा उपयोग त्या त्या भागामध्ये काहीतरी उपजीविकेसाठी बोट क्लब तुम्ही काढायला दिलात तर लाईफगार्ड नेमावे लागतात, दहा पाच तरुणांना काहीतरी रोजगार मिळू शकतो, बोटिंग करणाऱ्यांना काहीतरी उपजीविकेचं साधन मिळू शकतं. काही नाही, बोटीने या किनाऱ्यावरनं त्या किनाऱ्यावर एक फेरफटका मारला, तुम्ही माणशी अगदी तीस रुपये जरी घेतले मिनिमम तरी तुम्हाला काही ना काही उत्पन्न सुरू होतं. तर अशा या प्रेक्षणीय स्थळांचा सरकारकडून असा जर काही उपयोग झाला तर नक्की आपल्या सरकारच्या तिजोरीत काही ना काही भर पडत राहील असंही आवर्जून वाटतं. इतक्या या निसर्गरम्य या ब्रिजवर थांबल्यावर मला तरी सुचलेल्या या कल्पना आहेत. अर्थात मला जे वाटतं ते ज्यांच्या हातात निर्णय क्षमता आहे त्यांनाही हे वाटलं नसेल असं नाही आहे. आणि अशी ज्यांची दृष्टी असते त्याच लोकांनी पूर्वी इथं जागा घेऊन आत्ता मी जे फोकस करून दाखवतोय अशा पद्धतीने बंगले बांधलेले आहेत.
अर्थात या बंगल्यांचा उपयोग one day stay, resort type, त्या लोकांनी काही माणसं नेमलेली असतात, काही बंगल्यांची ऑनलाईन बुकिंग असतात. हा एक त्यांचा एक एक्स्ट्रा अर्निंग सोर्स म्हणून त्यांनी ही करून ठेवलेली ॲसेट असते. अशी दूरदृष्टी ज्यांच्या मनात येते त्या लोकांनाही कवी प्रवीण शोचा मनपूर्वक प्रणाम. कारण अशा जलाशयाच्या ठिकाणी एखादा जमिनीचा तुकडा घेणं आणि मग असे बंगले बांधून त्याचा विनियोग स्वतःसाठी पण करणं आणि स्वतः जेव्हा येऊ शकत नाही वर्षभरात, आपल्या आपल्या उद्योगधंदा सांभाळण्यात वेळ जातो त्यांचा, तेव्हा मात्र एखादा अटेंडंट, एखादी फॅमिली त्याच्या आसपास एक छोटंसं घर बांधून from the point of business अशा गोष्टी मोठमोठी लोकं करत असतात. तसाच काहीसा हा परिसर असा दिसतोय मला. खूप छान वाटतो हा प्रचंड मोठा जलाशय बघताना. तुम्हाला या निसर्गाच्या सानिध्यात मी असा घेऊन गेलोय. तुम्हाला काय वाटलं नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. या जलाशयाच्या पुढे ज्या काही पर्वतरांगा आहेत, जे काही डोंगर दिसत आहेत, त्याचासुद्धा तुम्ही आस्वाद घ्यावा म्हणून मी सगळीकडे असा फोकस करतोय. मित्रांनो, शेवटी निसर्ग हीच देवता हे मात्र अगदी पक्कं आहे. निसर्ग कधीकधी खूप रौद्र रूप दाखवतो. आज जरी शांत वाटत असला हा पाणवठा, जर धरणातनं काही जास्त पाणी सोडावं लागलं तर ह्या किनाऱ्याच्या बंगल्यांना थोडासा धोका असतो, पाणी बंगल्यांमध्ये शिरू शकतं. पण निसर्ग हा वास्तविक पाहता या मानवाला आनंद देणारा असाच आहे. त्याला ओरबाडणं जर आपण कमी केलं तर मग हा निसर्ग रौद्र रूप धारण करणार नाही, असंच हिमाचलच्या उदाहरणावरनं दिसतं. या बंगल्याचं मला मोठं कौतुक वाटतंय. त्या माणसाला खरंच सांगावंसं वाटतंय की this is perfect investment by you. तो दुसरा बंगला पण खूप छान आहे. यांनी जर हा रिसॉर्टमध्ये टर्मिनेट केला तर नक्कीच बिझनेस चांगला होणार आहे. अर्थात असे जे बंगले बांधतात हे त्यांचं सेकंड होम असतं. Second, third, fourth may be त्यांच्या त्यांच्या रिचनेसवर अवलंबून असतं.
या पवनचक्क्यांची रांग बघितली आणि हे जेव्हा सरकारचं आहे हे कळलं तेव्हा मात्र मला आनंद झाला, कारण याच्यापासून निर्माण होणारी वीज ही सरकारला विकता येते, सरकारच्या अखत्यारीत त्या विजेची निर्मिती होते, हे ऐकून आनंद वाटला. शेवटी हे डोंगर वगैरे सगळी प्रॉपर्टी पहिल्यांदा आहे ती सरकारची आहे. पहा किती छान वाटतंय सगळे डोंगर रांग बघायला. या जलाशयाच्या आजूबाजूनी या सगळ्या डोंगर रांगा खूप मनाला आल्हाद देऊन जातात. आपली सुखदुःख विसरायला लावतो हा निसर्ग. ही पाणवठ्याच्या कडेची हिरवाई खूप प्रसन्न वाटतं मनाला. आणि हा तसा पाहिला तर सुंदर ब्रिज बांधलेला आहे. हा कन्स्ट्रक्ट केलेल्या सरकारी खात्यांना, पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट याच्या सगळ्या इंजिनियरचे पण आभार मानतो. मंत्रालयातनं मंजुरी दिलेल्या मंत्रीगणांचे पण आभार मानतो. शेवटी इकडच्या दहावीस गावांची ही जी सोय झाली आहे, पूर्वी यांना खूप लांबून वळसा घालून जावं लागायचं, आज या ब्रिजमुळं हजारो लाखो लोकांची सोय झालेली आहे. अशी जी डेव्हलपमेंट होत असते आपल्या देशामध्ये, त्या डेव्हलपमेंटचं सुद्धा तुम्हाला कौतुक करण्याची मानसिकता हवी, ब्रॉड माइंडेडनेस हवा. त्यामुळं या सगळ्या ब्रिजचा प्रपोजल देण्यापासून बांधकाम पूर्ण करेपर्यंत झटलेल्या प्रत्येक घटकाचं मी कौतुक करतो. अगदी या ब्रिजसाठी कामगार म्हणून काम केलेल्या, अतिशय अल्प मजुरीमध्ये आपल्या छोट्या छोट्या बाळांना घेऊन इथं राबलेल्या स्त्रियांचं सुद्धा मी कौतुक करतो. सुंदर ही हिरवाई, हा पाणवठा, अक्षरशः इथून पाय निघत नाहीये. आणि म्हणूनच जास्तीत जास्त मी जो आस्वाद घेतोय तो माझ्या चॅनलच्या सबस्क्रायबर लोकांनाही मिळावा, त्यांना पण या एखाद्या ठिकाणाची माहिती अशी व्हावी. कलाटकडे जाणारा हा रोड आहे. फळणीवाडी आणि दवणेवाडी, मी आत्ता कॅमेरा मारतोय त्या साईडला फळणीवाडी आणि दवणेवाडी ही गावं आहेत. आणि या ब्रिजवरनं पुढं गेल्यानंतर कलाट आहे. छोटंसं गाव आहे पण सुंदर गाव आहे. अशा या ब्रिजच्या कडेला ज्यांनी ही बांधकामं केली आहेत, ज्यांनी हा रिसॉर्ट किंवा बंगला बांधला आहे, त्याचं पुन्हा एकदा लाख लाख अभिनंदन.
जेव्हा ते वर्षातनं एकदा इथं दोन चार वेळा जे येतील, राहतील, तेव्हा त्यांचा जो आनंद आहे तो अतिशय शब्दांच्या पलीकडचा आनंद असणार आहे, हे नक्की आहे. चला, या निसर्गाची सफर करता करता थोड्याशा तुमच्याशी अशा गप्पा पण झाल्या. पुन्हा एकदा हा निसर्ग, हे सौंदर्य आपण सगळ्यांनी डोळ्यात साठवून घेऊयात आणि मग या व्हिडिओतनं मी रजा घेईन. पुन्हा एकदा तुम्हाला मी चौफेर कॅमेरा मारून दाखवतोय. हा सध्या पवनचक्की ज्या डोंगरकड्यावर आहेत त्याच्याकडं मी कॅमेरा मारतोय. हा पाणवठा, त्याच्या पुढच्या पण धुसर धुसर का होईना पण तुम्हाला डोंगराळ भाग दिसेल. एक वेगळी प्रसन्नता मनाला लाभते. या पाणवठ्याच्या कडेचा हा हिरवा हिरवा निसर्ग मनाला आनंद देऊन जातात या गोष्टी. ही सगळी पाणवठ्याच्या कडेची झाडी झुडपं वाढलेली. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा स्पॉट नक्की आवडेल. हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त निसर्गप्रेमींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपल्याला ज्या गोष्टींनी आनंद मिळतो त्या गोष्टी आपण इतरांशी शेअर करणं म्हणजेच आपला स्वतःचा आनंद द्विगुणित करणं असंच मी तरी मानतो. आपल्याला जर कुठल्या गोष्टी कळाल्या की या या गोष्टींमध्ये धोका आहे, या या गोष्टींची काळजी आपण समाजाने घेतली पाहिजे, अशा गोष्टीसुद्धा जेव्हा तुम्ही कुठे बघता, माझाच चॅनल म्हणत नाही मी, कुठल्याही चॅनलवर जेव्हा तुम्ही सोशल अवेअरनेसच्या काही गोष्टी पाहता तेव्हा तेव्हासुद्धा त्या शेअर केल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये एक माणुसकीचा दृष्टिकोन आहे आणि अशा पद्धतीने जीवन जेव्हा आपण जगायला शिकतो तेव्हा या मानवी जीवन जगण्यातला एक वेगळा आनंद आपल्याला मिळतो. यावर माझा तरी नक्की ठाम विश्वास आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मला आवडलेला हा निसर्ग, त्याचं हे थोडंसं चित्रण आणि त्याच्यामधनं मला मिळालेला आनंद हा मी तुमच्यासोबत शेअर करून माझा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतोय. खूप सुंदर लोकेशन आहे. मी तर सिनेसृष्टीतल्या लोकांना आव्हान करीन की तुम्ही या पाणवठ्याच्या बॅकग्राऊंडला काही ना काही शूट करू शकता. This is the best location for shooting of cinema or any telefilm or short films. तुम्ही असे हे शूट करू शकता. असंच हे छानसं लोकेशन मी पुन्हा एकदा सांगतो, फळणीवाडी आणि दवणेवाडीच्या अलीकडं एक रस्ता जातो. फळणीवाडी लागण्याच्या आधी राईट साईडला त्या रस्त्याने तुम्ही एक पाच किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा ब्रिज दिसतो. खूप छान लोकेशन आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये प्रवीला सांगायला विसरू नका. धन्यवाद.